आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
पश्चिम महाराष्ट्रातील युतीच्या सर्वच जागा विजयी होतील, महसूल मंत्री chandrakant patil यांनी sangli मध्ये विश्वास व्यक्त केलाय.
पश्चिम महाराष्ट्रातील युतीच्या सर्वच जागा विजयी होतील असा विश्वास महसूल मंत्री chandrakant patil यांनी sangli त व्यक्त केलाय. अनेक जागांवर काँग्रेसला उमेदवार मिळत नाहीत, त्यामुळे आमच्या युतीच्या उमेदवारांचा विजय निश्चित असल्याचंही चंद्रकांतदादांनी स्पष्ट केलंय.
सुरुवातीला मी संजय काकांचं खूप मनापासून अभिनंदन करतो की गेली पाच वर्ष खासदार म्हणून या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना केंद्रातून आणि राज्यातून ज्या प्रकारचा निधी, विकास निधी त्यांनी या मतदारसंघामध्ये खेचून आणला आणि त्यातून लोकांकडून आणि पक्षाकडून त्यांची उमेदवारी ही पक्की केली गेली. आज त्यांचा उमेदवारी अर्ज भरला गेला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. <clears throat> जयंतरावांनी आरोप केलेला आहे की आयते उमेदवार घेऊन तुम्ही काम करताय. ज्यावेळेला आपलं एखादं चुकतं आणि त्यावर आपल्याला काही ना काही म्हणावं लागतं, त्यावेळेला माणूस तिसरंच काहीतरी म्हणत असतो. त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सांभाळून ठेवण्यामध्ये अपयश आलं. आता हे अपयश आल्यानंतर आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हणतात की नाचता येईना अंगण वाकडं, तर त्यांना मेंटेन करण्यामध्ये अयशस्वी झाले आणि मग म्हणायचं काय की तुम्ही आयते उमेदवार घेता. भारतीय जनता पार्टी सर्व जाती, सर्व धर्म, सर्व पंथाचे, सर्व पक्षाचे जे जे कोणी भारतीय जनता पार्टीचं काम करायला तयार होतील त्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि त्यामुळे जयंतरावांनी अजूनही कोणी जात नाही ना डाव्या बाजूने उजव्या बाजूने, याची काळजी घ्यावी.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. Sangli Miraj road, Miraj.